Update India TV, हर खबर सच्चाई.
गंगाधर घोटेकर,ह्यांची कलावंत न्याय हक्क समितीच्या जिल्हा समन्वयक पदावर नियुक्ती. अभा कलावंत न्याय हक्क समितीचे कार्य जिल्ह्यातील गावखेडे तांडेवाड्यापर्यंत पोहोचविण्यासाठी 16ही तालुक्याचे तालुकाध्यक्ष, त्यांचे अधीनस्थ वारकरी कलावंत आघाडी, महिला कलावंत आघाडी, युवा कलावंत आघाडी जोमाने कार्य करीत आहे. या सर्व पदाधिका यांना योग्य मार्गदर्शन व दिशा देऊन त्यांचे कार्य गतिमान करण्यासाठी समितीच्या कार्याला पूर्ण वेळ समर्पित करून संघटन बांधणीच्या कार्याला झोकून देणारे आदरणीय गंगाधर दादा घोटेकर यांची नियुक्ती यवतमाळ जिल्हा कलावंत न्याय हक्क समितीच्या जिल्हा समन्वयक पदी करण्यात आली. समितीचे राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट श्याम खंडारे, विदर्भ प्रदेश कार्याध्यक्ष सिद्धार्थ भावरे यांचे हस्ते त्यांना नियुक्ती आदेश प्रदान करण्यात आला. शासकीय विश्रामभवन मध्ये संपन्न झालेल्या या कार्यक्रमात उत्तमराव बावणे यांची जिल्हा सहसचिव पदी नेमणूक करण्यात आली. तद्वतच मोहनराव खडसे यांची बाभुळगाव तालुकाध्यक्ष, प्रकाश दाभाडकर दिग्रस तालुकाध्यक्ष, दिनेश धारपवार नेर तालुकाध्यक्ष, पांडुरंगजी एकनार यवतमाळ तालुकाध्यक्ष आणि पांडुरंगजी गजाई यवतमाळ तालुका कार्याध्यक्ष पदी नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा कार्याध्यक्ष राजेश मडावी, उपाध्यक्ष गुणवंतरावजी लडके, महासचिव रमेशजी वाघमारे, जिल्हा संघटक अशोकराव उमरतकर, सुधीर चौधरी, बाबारावजी राऊत, डॉक्टर संदीप सुरकरी पदाधिकारी उपस्थित होते. नवनियुक्त तालुकाध्यक्षांनी तालुका कलावंत मार्गदर्शन व सन्मान परिषदा व मेळावे घेऊन गोरगरीब कलावंतांचे प्रश्न व समस्या सोडविण्याचे, त्यांना न्याय मिळवून देण्याचे कार्य करावे असे आवाहन ॲडव्होकेट श्याम खंडारे यांनी केले. राळेगाव तालुका प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.